स्वतःला बरं करण्यासाठी अनेक ठिकाणांची ऊर्जा आपली मदत करू शकते. काही गोष्टी मनाला बोचणाऱ्या असतात, काही आरोप उगाचच असतात. प्रत्येकाच्या जीवनात अशा घटना घडतात ज्यामधून सावरणं कठीण असतं. मनातलं इतरांना सांगून तेवढ्यापुरतं बरं वाटतं, पण सतत सतत प्रत्येकासमोर जाऊन स्वतःला योग्य सिद्ध करण्यात प्रचंड ऊर्जा नाहीशी होते आणि त्यातून साध्य मात्र काहीच होत नाही. अशी परिस्थिती तुम्ही देखील अनुभवली आहे का? तर मग हा व्हिडिओ तुमच्यासाठीच. नमस्कार मंडळी, मी सायली, तुमची जवळची मैत्रीण. गोंधळलेल्या मनासोबत शांत बसणं, एकटं राहणं कठीण असतं आणि म्हणून आपण आपल्या मनातलं कोणाला तरी सांगतो. पण जर स्वतःला कायमचं बरं करायचं असेल तर मुळापासून काही गोष्टी बाहेर काढाव्या लागतील. एखाद्या परिस्थितीचा त्रास होतोय तेव्हा सर्वात पहिली पायरी आपण कुठे चुकतोय याचा आढावा घेऊन सर्व दृष्टिकोनातून विचार करायचा. जिथे चूक असेल तिथे सुधारणा करण्याचा प्रयत्न करायचा. आत्मपरीक्षण करत असताना जर आपल्याला चूक जाणवली नाही तर मग आहे त्या परिस्थितीचा स्वीकार करायचा. आपल्या जीवनातले लोक बदलणार नाहीत हे मान्य करून स्वतःमध्ये पाहत स्वतःमध्ये रमायला सुरुवात करायची. श्वासांसोबत बसा, शक्य त्या ठिकाणी जा, तिथे जाऊन आजूबाजूच्या रंगांचा, माणसांचा, आवाजांचा अभ्यास करा, त्यांचं निरीक्षण करा. मनातल्या अनेक विचारांसोबत जबरदस्तीने बसण्याचा सराव करा. शांत बसणं शक्य नसेल तर मनातले विचार लिहून काढा. जेव्हा इतरांमुळे त्रास होतो तेव्हा त्यांना माफ करण्याआधी राग येतो, बदला घ्यावासा वाटतो, दुःख होतं. आणि जेव्हा आपण स्वतःला शांत करण्यासाठी वेळ घेतो तेव्हा आपण समोरच्याला माफ करू शकतो. अर्थात परिस्थितीतून शिकून आपण जवळीक किती साधायची हे ठरवतोच, पण इतरांविषयीच्या मनातल्या नकारात्मक भावना नाहीशा आपल्याला करता येतात. आपली प्रगती करण्यासाठी मनाला झालेल्या दुखापतीवरती इलाज करणं गरजेचं आहे. स्वतःला हलकं करणं गरजेचं आहे. एक वेळ अशी येते जेव्हा आपल्यावर, आपल्या भावनांवर इतर कोणाच्या वागण्याचा परिणाम होत नाही. जरी झालाच तरी आपण त्यातून स्वतःला अगदी लगेच सावरू शकतो. पण ती स्टेज येण्याआधी त्रास सहन करावा लागतो, धडपडावं लागतं. त्या त्रासांमधून स्वतःला बाहेर काढण्यासाठी स्वतःवरती अनेक प्रयोग करावे लागतात.
आपल्यातल्या नको असलेल्या गोष्टी बाहेर जाताना पाहण्यात जो आनंद आहे तो ध्यानात घेता येतो. Meditation may show you what you don't want to see. जे तुम्हाला पाहायचं नाहीये, जे तुम्हाला करायचं नाहीये असं तुम्हाला वाटतंय, ते तुम्हाला ध्यान करत असताना दिसेल आणि तेच तुमच्यासाठी योग्य आहे असं तुम्हाला जाणवेल. कधी डोळ्यात पाणी येईल तर कधी ओठांवर हसू, कधी राग तर कधी दुःख, तर कधी भावना शून्य व्हायला होईल. पण ह्या साऱ्यात आपल्याला आपल्या आत्म्याचं ध्येय सापडेल, त्याचा शोध घ्यायला मदत होईल. समोरचा चुकीचे आरोप करेल, स्वतःला योग्य सिद्ध करण्यासाठी अगदी वाटेल ते करेल, पण त्यावर एक्सप्लेनेशन देत राहणं हे आपल्या जीवनाचं ध्येय असूच शकत नाही. योग्य काम करताना तुमच्या प्रगतीत कधीही अडथळे येणार नाहीत. हां, कष्ट करावे लागतील, पण मार्ग मिळत जातील. आणि म्हणूनच योग्य कर्म आणि त्यावरचा विश्वास महत्वाचा. आपलं मानसिक, शारीरिक, आर्थिक नुकसान होतंय अशांपासून स्वतःला दूर ठेवणं हे कुकर्म नव्हे, हे सुद्धा आपण लक्षात घेऊयात. कारण जर आपणच स्वतःमधली एनर्जी नको त्या गोष्टींमध्ये घालवायला लागलो तर आपण इतरांसाठी काहीच करू शकणार नाहीये. आणि म्हणूनच ज्या गोष्टींमुळे आपल्याला त्रास होतोय त्यापासून स्वतःला सुरक्षित ठिकाणी घेऊन जाणं आणि तिथे राहून स्वतःवरती काम करत इतरांसाठी शक्य ते करत राहणं हे सुद्धा एक चांगलंच कर्म आहे. अनेक संधी देऊन देखील समोरचा आपल्या भावनांवर शांतपणे घात करत असेल तर स्वतःला जास्तीत जास्त स्वतःच्या जवळ घेऊन चला. स्वतःच्या जवळ जाण्यासाठी तुम्हाला वेगवेगळी ठिकाणं खूप जास्त मदत करतील. अनेक ठिकाणांमध्ये अशी ऊर्जा असते जी ऊर्जा तुम्हाला हीलिंगसाठी मदत करते. फक्त ती ऊर्जा ओळखून तिथे ती ऊर्जा ग्रहण करता आली पाहिजे. अनेक ठिकाणांचं निरीक्षण करता आलं पाहिजे. आपण फक्त बाहेर फिरून येतो, फक्त फिरून न येता आपल्या भावनांना तितक्याच सजगपणे अनुभवता आलं पाहिजे. अनेक वेगवेगळ्या ठिकाणी जी काही सकारात्मक ऊर्जा आहे ती स्वतःमध्ये आपण भरून घेतोय असा विश्वास स्वतःला देऊन स्वतःमध्ये तिथली सकारात्मकता भरून घेता आली पाहिजे. या सगळ्या गोष्टी खूप लहान वाटू शकतात, पण याच सगळ्या गोष्टी आपल्याला आपल्या सेल्फ हिलिंगमध्ये खूप खूप मदत करणार आहेत. नंतर काही दिवसांनी आपल्याला असं वाटेल की ह्याच सगळ्या लहान लहान गोष्टी होत्या ज्या मला इथवर घेऊन आल्या. या अशा गोष्टींचा आपल्या यशामध्ये मोठा वाटा असतो. तुम्हाला माहिती आहे, एकदा का तुम्ही स्वतः जवळ जायला शिकलात ना, तुम्ही ध्यानामध्ये रमायला लागलात ना, तर आजूबाजूला वावरणारे जे लोक आहेत त्या लोकांच्या एनर्जीचा तुम्हाला अभ्यास करता येईल.
तुम्हाला जाणवेल, तुम्हाला लगेच सगळं दिसू लागेल की काय तुमच्यासाठी योग्य आहे, कोण तुमच्यासाठी योग्य आहे, समोरचा व्यक्ती कोणत्या इंटेन्शनने तुमच्याशी बोलतोय आणि मग त्याच्यापासून स्वतःच्या एनर्जीची सुरक्षा करणं तुम्हाला सोपं जाईल. काही लोक उगाचच आपल्याशी कनेक्टेड असतात, नाती निभावली पाहिजेत, कनेक्टेड राहिलं पाहिजे म्हणून. तर काही लोक भरभरून आपलं कौतुक करतात. पण काही लोक आपलं कौतुक करू शकत नाहीत, त्यांना ते जमतच नाही किंवा त्यांच्याकडून ते होतच नाही. बऱ्याच वेगवेगळ्या कॅटेगरीतले लोक आपल्या आजूबाजूला वावरत असतात. खूप चांगली कामं आपण करत असतो, पण समोरचा व्यक्ती असा दाखवतो की आपल्याला काही माहितीच नाहीये किंवा आपल्याला खूपच जास्त गृहीत धरलं जातं, आपल्या अवेलेबिलिटीचा गैरफायदा घेतला जातो आणि या सगळ्यामध्ये ना ड्रेन आउट व्हायला होतं, खचायला होतं. बऱ्याच लहान लहान गोष्टींचा जसा परिणाम आपल्या अपयशावरती होतो, अगदी त्याच पद्धतीने बऱ्याचशा लहान लहान सकारात्मक प्रयोगांचा परिणाम आपल्या यशामध्ये होतो. आणि म्हणूनच यशस्वी जीवन जगायचं असेल तर स्वतः सोबत राहता येणं खूप गरजेचं आहे. येतंय लक्षात? एक मोठा श्वास घ्या, होल्ड करा, श्वास सोडा आणि बघा तुम्ही तुमच्यातली नकारात्मक भावना त्या श्वासासोबत बाहेर टाकून दिली आहे आणि आता आजूबाजूला सगळं किती छान दिसतंय. आजचा हा व्हिडिओ तुम्ही पाहिलात, शेवटपर्यंत पाहिलात, त्याबद्दल खूप कृतज्ञता. पुन्हा भेटेन अशाच एका नव्या छान विषयासोबत, नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.